नमस्कार, Kasmalerecipeमध्ये परत एकदा मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्या आजीच्या हातची आजी बनवायची बरं का. आषाढ महिन्यामध्ये तिचे इतके तळणीचे पदार्थ असायचे, घरी काही नॉनव्हेज वगैरे जास्त खात नव्हते, त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळे असे पदार्थ बनवले जायचे. बरं, आमच्या घरीसुद्धा तसंच आहे, जास्त वगैरे नॉनव्हेज वगैरे जास्त बनवत नाही, तरीसुद्धा मी रेसिपीमुळे जास्त नॉनव्हेजच्या बनवण्याचा प्रयत्न केला आहे. नॉनव्हेज हा प्रकारच मला येत नव्हता बरं. चला आपण रेसिपीकडे वळूया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच छोट्या आकाराच्या वाटीने तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर बाजरीचं पीठ टाकायचं असलं तरी टाकू शकता. काळे तीळ आहेत, ओवा घेतला छोट्या आकाराच्या वाटीने, लसूण, मिरची, अद्रक याची पेस्ट करून घेतलेली होती, तीसुद्धा त्यामध्ये टाकायचं. आणि मेथी मी बारीक चिरून धुवून घेतलेली होती आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा. ते हे सगळं कोरडंच मिक्स करून घ्यायचं. बरं, मिक्स झाल्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, थोडंसं हळद टाकायची आणि थोडीशी लाल मिरची पावडर साधी आणि काश्मीरी मिरची पावडरसुद्धा टाकायची आणि कोरडंच मिक्स करून घ्यायचं बरं का. बरं, लास्टला काय उरतं, मीठ. मीठ तर मेन असतं ना, मीठसुद्धा त्यावरती टाकून द्यायचे. बरं, ह्यामध्ये मी तीळ टाकलेले नाही आहेत, तीळ मी नंतर टाकणार आहे, टाकणार आहे म्हणजे लावणार आहे. बरं, थोडं थोडं पाणी आपल्याला टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. बरं, पिठामध्ये एकदमच पाणी टाकायचं नाही, त्यामुळे पातळ पीठ होण्याची शक्यता असते. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा करून घ्यायचा. बरं, माझ्या आत्या नेहमीच म्हणायची, आजी म्हणायची, स्वयंपाक करणं हे टिपिकल नसतं, स्वयंपाक करणंसुद्धा कला असतं. आणि ते तर आत्ता तर सध्या कळायच लागले सोशल मीडियाच्या मार्फतमध्ये. बरं, पीठ आपलं मळलं गेलं आहे आणि त्यावरती मी थोडंसं पळीभर तेल टाकलं आणि मळून घेतलं. बरं, पोळपाटावरती मी थोडंसं कोरडं पीठ आणि तीळसुद्धा टाकलेले होते. बरं, तीळ टाकायची आणि खालीवरी तीळ टाकून असे आपल्याला एक पुरी लाटून घ्यायची. बरं, मोठ्या आकाराची पोळी लाटल्याच्या नंतर आपल्याला छोट्या आकाराच्या पुऱ्यासुद्धा आपण बनवू शकतो किंवा मोठ्यासुद्धा करू शकतो. माझ्या आत्या आजी नेहमीच मोठ्याच बनवायची. एकच खान तिकडंच जा, हे असा विषय त्यांचा असायचा बरं का. जुनं ते सोनं असतं बरं का. आणि आता काय सगळंच बदलून गेले बरं का. आणि अशा मोठ्या अशा तिखट पुऱ्या मी बनवलेल्या आहेत. बरं, तुम्हाला जसं हवं आहे तसंच बनवा, पण रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि फॉलोसुद्धा करायला विसरू नका. बरं, काही चुकलं असेल तर क्षमा असावी बरं का. आणि तिखट अशी खमंग खुसखुशीत आपली पुरी खाण्यासाठी तयार झाली. बरं, अजून कोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल मला कमेंटमध्ये हे सुद्धा सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा.